नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली तेरा हजार तीनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. पुढची बाजार समिती विटा, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड, आवक आलेली चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली पंधरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली तीनशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे लाल, आवक आलेली एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार सातशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली नऊ हजार तीनशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.